संजय घोडावत विद्यापीठातील विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच औद्योगिक प्रशिक्षण व उत्तम दर्जाची इंटर्नशिप मिळावी यासाठी पुण्याच्या बीव्हीजी इंडिया लिमिटेड या कंपनीसोबत सामंजस्य करार केला आहे. याची माहिती कुलगुरू उद्धव भोसले यांनी दिली. पुणे येथे टी पी ओमध्ये टी पी ओ मीट दोन हजार चोवीस या कार्यक्रमात झालेल्या करारावेळी बीव्हीजी इंडिया लिमिटेडचे संस्थापक, चेअरमन व managing director Hanumant Gaikwad, Maharashtra Association of Training and प्लेसमेंटचे secretary Sudarshan Sutar, अध्यक्ष डॉक्टर शीतलकुमार रवंदळे, बीव्हीजी ग्लोबल अध्यक्ष रुपल सिन्हा, घोडावत विद्यापीठाचे प्लेसमेंट प्रमुख प्राध्यापक डॉक्टर स्वप्नील हिरीकुडे हे उपस्थित होते. या सामंजस्य करारामुळे कंपनीमार्फत विद्यार्थ्यांच्या एकूण जडणघडणीत तसेच नवनवीन रोजगाराच्या संधींबाबत उद्योजकता विकासासाठी मार्गदर्शन केलं जाणार आहे. बीव्हीजी इंडिया लिमिटेड कंपनी घोडावत विद्यापीठासोबत प्रायोरिटी प्लेसमेंट पार्टनर म्हणून कार्यरत असणार आहे. या सामंजस्य करारासाठी अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, रजिस्ट्रार डॉक्टर विवेक कायंदे यांनी मार्गदर्शन केलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.